नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला येथील रमेश पटेल यांच्या टेरेसवर मकर संक्रांति निमित्त भव्य पतंगोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे साता समुद्रापार स्थायिक झालेल्या येवला पुत्रांनी मायभूमीच्या मातीत येऊन पतंगबाजीचा आनंद लुटला. या उत्सवासाठी अमेरिकेहून अनिकेत पारेख व प्रसून पटेल हे आपल्या कुटुंबियांसह खास उपस्थित होते. तसेच ऑस्ट्रेलियाहून प्रियंका पटेल आणि कॅनडाहून भाग्येश पटेल यांनीही या सोहळ्यात सहभाग नोंदवून परदेशातील आठवणींना उजाळा दिला. नाशिकहून प्रसिद्ध रेडिओ जॉकी आर जे भूषण, संजय पटेल, नितीन पाटील, सुनील पाठक आणि अशोक झोपे यांनी देखील सहकुटुंब उपस्थित राहून उत्सवाची रंगत वाढवली. जल्लोषात आणि डीजेच्या तालावर सर्वांनी दिवसभर पतंगबाजीचा मनमुराद आनंद घेतला. रमेश पटेल यांच्या आदरातिथ्यामुळे परदेशातून आलेल्या पाहुण्यांना घरच्या ओढीची आणि मराठमोळ्या संस्कृतीची प्रचिती आली. डीएस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
संजय पटेल. आम्ही बेसिकली येवल्याचेच आहोत. गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षापासून येवल्याला आमचा जो गुजराती समाज आला गुजरातवरनं, तर साडेतीनशे चारशे वर्षापासून येवल्यामध्ये स्थायिक झालेला आहे. येवल्यामधले सगळे उत्सव, सगळे फेस्टिवल हे अत्यंत उत्कृष्टरित्या साजरे केले जातात. मग ते रांगोळीचे असो, मग ते रंगपंचमीचे असो किंवा मग ते संस्करण सं- संक्रांतीच्या ह्याचे असो, अत्यंत उत्कृष्टरित्या केली जाते.
किंवा होळी पण असो.
इथे प्रत्येक गच्चीवरती संक्रांतीच्या दिवशी, विशेषतः करीच्या दिवशी, आकाशामध्ये, आसमंतामध्ये इतके प्रचंड फटाके फुटतात. वेगवेगळ्या प्रकारची फटाक्याची आतषबाजी होते. अख्ख्या आसमंतामध्ये अतिशय उत्कृष्ट सगळ्या रंगछटा अशा या फटाक्यांच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतात. बाहेरगावावरनं, बाहेरच्या देशावरनं, विशेषतः अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इकडे जे येवल्याहून सेटल झालेले जे लोक आहेत ते विशेषतः संक्रांतीच्या दिवशी इथे उपस्थित राहतात आणि एन्जॉय करतात. Thank you.
मेरा नाम भाग्येश पटेल है, मैं बुरहानपुर का रहवासी हूँ। पिछले तीन वर्षों से कनाडा में रहता था और ये मेरे नाना जी का घर है और मुझे बड़े आशय से कहा कि भाई आइए संक्रांति पे पतंग उत्सव होती है। तो मैं तीन साल बाद आया हूँ संक्रांति के पतंग उत्सव पे और मुझे ऐसा लग रहा है कि पिछले दो साल से बहुत कुछ मिस किया है, मुझे हर साल आना चाहिए।
क्या लगता है यहाँ का त्योहार देखकर?
यहाँ का तो बहुत अच्छा है। अभी तो आपने देखा भी नहीं, शाम को कंदील जले गए, बड़े सी पतंगे होती है, आतिशबाजी होती है।
उसमें और मज़ा आएगा। पर वो एक डेढ़ घंटे में आप देख सकते हो, शायद आप रुकोगे तो आपको देखने का मौका भी मिलेगा।
अ, चेन्नईमधून आलो आहे. माझं नाव दिनेश तेजराज सुराणा आहे. मी ऐकलं होतं येवलाचा पतंग बाय हे उत्सव खूप जोरदार राहते, पण अ, प्रत्येक वर्षी मला टाईम भेटत नव्हता. यंदा खास टाईम काढून मी धुळ्या येवल्यामध्ये आलेलो आहे. मी आता हे वाजा वाजवसाठी आणि मांजा दोरा सगळं घ्यायला आलो आहे, खरेदीसाठी आलो आहे.
तुमचा उत्सव बघून आम्हाला खूप आनंद वाटतो.